सर्वांना नमस्कार. आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. खेळ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. हा एक बुद्धीचा खेळ आहे. इयत्ता चौथीची मुलं हा खेळ खेळून दाखवणार आहेत. खेळाच्या दोन महत्त्वाच्या अटी आहेत, त्या म्हणजे या चार पेनांपैकी कोणतेही दोन पेन तुम्ही हलवू शकतात. फक्त दोन पेनांची जागा तुम्ही बदलू शकतात आणि हात न लावता या मध्यभागी ठेवलेलं हे नाणं तुम्हाला आकृतीच्या बाहेर काढायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या आकृतीची रचना बदलली नाही पाहिजे, आकृतीची रचना अशीच आली पाहिजे. चला तर मग नियम समजले तुम्हाला? करायची खेळायला सुरुवात? चला सुरुवात करूया. नाही नाही, तीन पेन हलवले. फक्त कोणतेही दोनच पेन हलवायचे आहेत. नाणं आकृतीच्या बाहेर आलं पाहिजे. नाणं आतमध्येच. नाही सिद्धी. चला विकास. नाही, दोन पेन हलवले. नाही, दोन पेन हलवले.
धन्यवाद.
नाही. बरोबर. ज्ञानेश्वरीना हे सोडवलेलं आहे. आकृतीची रचना तशीच राहिलेली आहे आणि नाणं बाहेर आलेलं आहे. ज्ञानेश्वरीसाठी जोरात टाळ्या. मग तुम्हाला कसा वाटतोय बुद्धीचा खेळ? खेळ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.